नमस्कार, Taloda vrutankan मध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा. म्हसावदमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाने हा-हाकार, कोट्यवधींचे नुकसान. मंगेश पाटील, बोरद प्रतिनिधी. जून तेरा रोजी शुक्रवारी सायंकाळच्या सुमारास शहादा तालुक्यातील म्हसावद परिसरात वादळी वाऱ्यासह झालेल्या जोरदार पावसाने मोठे नुकसान केले आहे. प्रचंड वेगाने आलेल्या वाऱ्यामुळे अनेक घरांवरील पत्रे उडून गेली, जीवनावश्यक वस्तू बाहेर फेकल्या गेल्या आणि रस्त्यांवर सर्वत्र पत्रे विखुरलेली दिसली. मुख्य बाजारपेठेत अनेक मोठी झाडे उन्मळून पडली आहेत, तर जुन्या वसाहतींमधील झाडी आणि लहान मोठ्या टपऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. जिल्हा परिषदेच्या मराठी मुलांच्या शाळेतील जुने झाडही पडले असून अनेक घरांची पडझड झाली आहे. अनेकांचे पत्रे व संसारोपयोगी वस्तूंचेही मोठे नुकसान झाले आहे. विशेषतः पिंपळहाटी येथे अनेक घरांची पत्रे उडून गेली असून घरांची पडझड झाली आहे. वादळामुळे वीज पुरवठा करणाऱ्या अनेक मुख्य वीज खांबांचे मोठे नुकसान झाले आहे. खांब मध्यभागी वाकले असून तारा तुटल्याने अनेकांच्या घरावर, मोटारसायकलवर आणि चारचाकी गाड्यांवर पडल्याने प्रचंड नुकसान झाले आहे. यामुळे शुक्रवार रात्रीपासून संपूर्ण परिसर अंधारात आहे. म्हसावद पोलीस स्टेशनपासून काही अंतरावर मुख्य वीज खांब रस्त्यावर पडल्याने वाहतूक ठप्प झाली आहे. पिंपळहाटी येथे ट्रान्सफॉर्मरवरील तार व खांब पडल्याने येथील घरांचे नुकसान झाले आहे. मुख्य बाजारपेठेत मोठी जुनी झाडे तुटून कोलमडून पडली आहे, तर डाव्या बाजूच्या गल्लीतील खांब व तारा तुटून घरावर पडल्या आहे. गावातील लहान मोठ्या गल्लीबोळांतील घरांवरील पत्रे उडून गेली असून काही दुकानाच्या टपऱ्या वादळी पावसाने दूरवर फेकल्या गेल्याने दुकान मालकांचेही मोठे नुकसान झाले आहे. नुकसानग्रस्त नागरिकांनी त्वरित पंचनामे करून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी केली आहे. या मागणीनुसार ग्रामसेवक पी बी गिरासे, मंडळ अधिकारी निशिगंधा साळवे, तलाठी आशिष गावित आणि कोतवाल अनिता वळवी हे पंचनामे करत आहेत. शहादा तहसीलदार दीपक गिरासे व नायब तहसीलदार शैलेंद्र गवते यांनीही आपल्या अधिकाऱ्यांना योग्य सूचना देऊन त्वरित पंचनामे करण्यास सांगितले आहे. यावेळी उपसरपंच सचिन बेदमुथा, सदस्य विजय अहिरे आणि लिपिक अशोक कोळी उपस्थित होते. म्हसावद येथे अतिपावसामुळे पंधरा ते वीस कोटी रुपयांचे नुकसान झाल्याचा अंदाज आहे. तीन दिवसांपासून विद्युत पुरवठा नसल्याने पाणी टंचाईची गंभीर समस्या निर्माण झाली आहे. आजूबाजूच्या खेड्यांतून पंधरा ते वीस टँकर पाणी आणून गावात पुरवठा केला जात आहे. तसेच गावातील विहिरींवर जनरेटर बसवून पाणी पुरवठा केला जात आहे. तहसीलदार, प्रांताधिकारी आणि सर्व शासकीय यंत्रणा पंचनामे करण्यासाठी घटनास्थळी उपस्थित आहेत.